नमस्कार, मी प्रमिला. आज मी तुम्हाला नेहमीपेक्षा जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने फ्लावरची भाजी बनवून दाखवणार आहे. फ्लावरचा उग्र वास येतो, त्यामुळे आपल्याला फ्लावरची भाजी खावीशी वाटत नाही. हा उग्र वास येऊ नये म्हणून आपण येथे एक पद्धत वापरणार आहोत. चला आपण काय करणार आहोत ते पाहूया. भाजी बनवण्यासाठी अशा प्रकारे मी फ्लावर कापून घेतला आहे. फ्लावरच्या फोडी थोड्या मोठ्याच ठेवल्या आहे. फ्लावर जर आपण बारीक कापला तो शिजल्यानंतर त्याचा गाळ होतो, म्हणून येथे फोडी मोठ्याच ठेवल्या आहे. आता याचा उग्रवास जाण्यासाठी मी पाणी गरम केलं आहे मीठ टाकून. मिठाच्या पाण्याने आणि गरम पाण्यामुळे फ्लावरचा उग्रवास हा निघून जातो. शिवाय त्यामध्ये एखादी अळी वगैरे असेल तीसुद्धा निघून जाते. अशा पद्धतीने हा फ्लावर आपण साफ करून घ्यायचा. फ्लावरची भाजी आहे म्हटल्यानंतर त्यासोबत आपल्याला बटाटा हवाच, नाहीतर काय होतं, मुलं फ्लावरची भाजी खाण्यासाठी कंटाळा करतात. म्हणून नेहमी फ्लावरची भाजी करताना त्यामध्ये 1 किंवा 2 बटाटा घालावाच. तर बटाटासुद्धा मी कापून पाण्यामध्ये ठेवला आहे. फ्लावर बटाटा 10 मिनिटांसाठी असाच ठेवायचा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आता आपण भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवली गरम करायला. त्यामध्ये 2 पळी मी तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरी घालून घ्यायची. मोहरी जिरी चांगली तडतडून द्यायची. नंतर यामध्ये फ्रेश कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता घातल्यामुळे फ्लावर बटाट्याच्या भाजीला छान असा फ्लेवर येतो. नंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो मी कापून घातला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपण ही टिफिनसाठी भाजी बनवतो आहे किंवा आपण जेवणासाठी बनवतो आहे, पण यामध्ये आपण काही मसाले वगैरे वाटून घालणार नाही. अगदी साधी सिंपल घरातल्या मसाल्यामधून ही भाजी बनवणार आहोत. पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये पाव चमचाभर हळद पावडर घातली आहे आणि 1 चमचा मी लाल तिखट घातला आहे. 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आणि 1 चमचा यामध्ये मी कांदा लसूण मसाला घातला आहे. 1 चमचा धने पावडर घातली आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे आपल्या ह्या भाजीला छान अशी चव येते. अगदी तुम्ही काही वाटण नाही घातलं तरी सुंदर अशी भाजी तयार होते. मसाले या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे 1 मिनिटभर आणि नंतर आपण कापलेला फ्लावर चांगला स्वच्छ धुवून या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा. फ्लावर घातल्यानंतर यामध्ये आपण बटाटासुद्धा घालून घेऊया. दोन्ही घालून झाल्यानंतर चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये फ्लावर बटाटा चांगला 1 ते 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे.
नेहमी नेहमी आपण एकाच प्रकारचे मसाले घालतो आणि पद्धतसुद्धा आपली एकच असते, त्यामुळे काय होतं तर भाजीची चव ही सेमच लागते. पण आपण जर भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी केली आणि मसाले थोडेसे वेगळे वापरले तर भाजीलासुद्धा वेगळी चव येते आणि आपण आणि मुले भाजी आवडीने खातो. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा चांगली भाजी परतून घ्यायची. झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. वाफेवरती आपण यामध्ये पाणी घालणार नाही. वाफेचं पाणी तयार होतं त्याच पाण्यामध्ये आपण ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही कधी भाजी बनवली नसेल तर जरूर एकदा ही भाजी बनवून बघा, चवीला खूप छान लागते. 2 ते 3 वेळा झाकण काढून पाहायचं, भाजी चेक करायची शिजली आहे की नाही. आणि फ्लॉवर हा 90% शिजवायचा, अगदी त्याचा गाळ करायचा नाही. यामुळे काय होतं तर फ्लॉवरची भाजी खाताना चवीला खूप छान लागते. तुम्ही पाहिलंच आहे, आपण ही भाजी शिजवताना अगदी 2 पळी तेल घातलं आहे. तेलही आपण यामध्ये जास्त वापरलं नाही, त्यामुळे भाजी जास्त तेलकटही होत नाही आहे. तुमच्या घरात कोणी फ्लॉवर खात नसेल तर अशा पद्धतीने फ्लॉवर बटाट्याची भाजी तुम्ही एकदा करून बघा, घरातल्यांना खूप आवडेल. आता भाजी शिजली आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं ओलं खोबरं घातलं आहे. यामुळे काय होतं तर भाजीची चव अजूनही चांगली लागते. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर काय करायचं, सुकं खोबरं घातलं तरी चालेल. खूप सारी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा ही भाजी चांगली हलवून घ्यायची. भाजी शिजण्यासाठी मला फक्त 10 मिनिटे लागली आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला जर भाजी बनवायची असेल तर ही भाजी जरूर एकदा बनवून बघा. चपाती, फुलका किंवा भाकरीबरोबर भाजी खूप छान लागते. मी मुलीला विचारलं, टेम्पटिंग म्हणजे काय गं? तर कशी म्हणते, मम्मी आज तुझी फ्लावर बटाट्याची भाजी केली ना तीच टेम्पटिंग आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. चला पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.